दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
या संपाचा एपीएमसी मार्केटवर काही परिणाम नाही. इकडे जेवढा रोज रेग्युलर माल येतो तेवढा आज सुद्धा आलेला आहे. जो नेहमी जेवढा माल येतो, कांदा, बटाटा, लसूण हा रेग्युलर आलेला आहे आज सुद्धा. त्याच्यामुळे आमच्यावरती काही परिणाम नाही.
महाराष्ट्रातील मालवाहतूक संघटनांनी ई चलन प्रणालीद्वारे होणाऱ्या दंडवसुली विरोधात आणि इतर मागण्यांसाठी हा संप पुकारला आहे. परिवहन विभागाने मागण्यांवर ठोस उपाययोजना न केल्याने वाहतूकदारांनी संपाचे हत्यार उपसले आहे. मात्र या संपामुळे एपीएमसी मार्केटवर कोणताही परिणाम झाला नाही. सर्व वाहतूक सुरळीत असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे.
या संपाचा एपीएमसी मार्केटवर काही परिणाम नाही. इकडे जेवढा रोज रेग्युलर माल येतो तेवढा आज सुद्धा आलेला आहे. जो नेहमी जेवढा माल येतो, कांदा, बटाटा, लसूण हा रेग्युलर आलेला आहे आज सुद्धा. त्याच्यामुळे आमच्यावरती काही परिणाम नाही. आमच्याकडे आमच्या ज्या ज्या गाड्या येतात मार्केटला त्या काही त्याच्यात अजून सहभागी न झाल्यामुळे आमच्याकडे काही परिणाम नाही. नाही, स्टोरेज मालच नाही आमच्याकडे. जिथून माल येतो ते स्टोरेज असतो, इथं स्टोरेज नसतो. रोजचे कांदे बटाटे येतात, सत्तर ऐंशी गाडी कांदे येतात, पण चाळीस पन्नास गाडी बटाटे येतात मार्केटात. रोज आवक चालू आहे. दोन तीन गाडी लसूण येतो. मार्केट पुरता सध्या भरपूर येतो.
Bureau report, Disha Entertainment and News.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.